बीडमध्ये एका सरपंचाची अपहरण करून निर्घृण हत्या होते काय आणि या प्रश्नावर सत्ता स्थापनेनंतरचं पहिलंच हिवाळी अधिवेशन गाजतं काय? पण सुरुवातीला साध्या सरळ वाटणाऱ्या या हत्या प्रकरणानं आता मात्र भलतंच वळण घेतलेलं दिसत आहे. काही मोजके आरोपी, त्या आरोपींनंतर वाल्मिक कराड आणि walmik karad यांच्यानंतर आता थेट मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे या घटनेचा रोख जाताना दिसतोय. walmik karad हे धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यामुळे विरोधकांनी धनंजय मुंडे यांच्यावरती टीकेची झोड उठवलेली दिसते. नुकतंच ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी walmik karad आणि धनंजय मुंडे यांच्यावरती गंभीर आरोप केलेले आहेत. त्याचबरोबर walmik karad हे शरण येणार असल्याच्या बातम्यांनी देखील माध्यमांमध्ये जोर धरलेला आहे. म्हणूनच या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर खरंच walmik anna karad हे पोलिसांना शरण येणार का? walmik karad यांना अटक झाल्यानंतर धनंजय मुंडे यांच्या अडचणीत वाढ होणार का? सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश, तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण हिवाळी अधिवेशनातही गाजलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वाल्मिक कराडचं नाव घेत संतोष देशमुख यांच्या हत्येत सहभागी असलेल्या कोणालाही सोडणार नाही. दुसऱ्या बाजूला वाल्मिक कराडच्या अटकेची मागणी करत विरोधक देखील आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. पण आता या सर्व घडामोडींनंतर walmik karad पोलिसांना शरण जाण्याची शक्यता वर्तवली जाते. धनंजय मुंडे यांच्या वाढत्या अडचणी लक्षात घेत कराड पोलिसांना शरण जाण्याची शक्यता आहे. एकूणच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इशारा दिल्यानं आज किंवा उद्या walmik karad हे पोलिसांना शरण जाऊ शकतात अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या सगळ्या प्रकरणानंतर अधिवेशनात काय म्हणालेत ते आपण बघूयात. मस्साजोग प्रकरण अत्यंत गंभीर आहे. हे प्रकरण केवळ हत्येपर्यंत मर्यादित नाही, तर या प्रकरणाची पाळंमुळं खणून बीड जिल्ह्यातील कायद्याची स्थिती बदलावी लागेल असं मुख्यमंत्री म्हणाले. पुढे बोलताना मुख्यमंत्र्यांनी संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणातील घटनाक्रम सांगितला. आवादा एनर्जीने बीड जिल्ह्यात सोलर प्रकल्पातून मोठी गुंतवणूक केली आहे. ही कामं आम्हाला द्या, अन्यथा आम्हाला खंडणी द्या म्हणत तिथे अनेक जण वावरत आहेत. तसाच प्रकार 6 डिसेंबर 2024 रोजी घडला. मस्साजोग येथील कंपनीच्या कार्यालयात आरोपी गेले, त्यांनी वॉचमनला शिवीगाळ आणि मारहाण केली. यावेळी आरोपींकडून अधिकाऱ्यांनाही मारहाण करण्यात आली. त्यावेळी स्थानिक सरपंच संतोष देशमुख तिथे आले. दोन्ही बाजूच्या लोकांमध्ये मारहाण झाल्याचा त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला असं फडणवीस म्हणाले. पुढे बोलताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी 9 डिसेंबर रोजी संतोष देशमुख एकटेच आपल्या गावी जात होते. पेट्रोल पंपावर आत्तेभावाला भेटले, तिथून ते दोघे निघाले. त्यावेळी टोल नाक्यावर त्यांची गाडी पोहोचली तेव्हा टोल नाक्याजवळ काळ्या रंगाची स्कॉर्पिओ आणि अजून एक गाडी त्यांची वाट पाहत होती. गाडी टोलवरून पुढे गेल्यावर गाडी अडवली. त्यांनी आधी चालकाच्या बाजूच्या गाडीची काच फोडली. त्यानंतर त्यांना कळालं की संतोष हे दुसऱ्या बाजूला बसले. त्यांनी दुसऱ्या बाजूची काच फोडून संतोष यांना बाहेर काढलं. नंतर त्यांना गाडीमध्येच तारांनी मारहाण केली. संतोष जिवंत नाही हे समजल्यानंतर त्यांनी तिथूनच पळ काढला.
सरपंचाचा भाऊ विष्णू चाटेच्या संपर्कात होता. संतोषला सोडतो म्हणायचा पण सोडत नव्हता. या मारहाणीत संतोष यांचा मृत्यू झाला असं सांगितलं. इतकंच नाही तर Santosh Deshmukh हत्या प्रकरणावर बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं की मास्टरमाइंड कोणीही असला तरी कारवाई होईल. वाल्मिक कराडचं नाव घेऊन सांगतो तो कोणाचा आहे, कोणत्या पक्षाचा आहे, कोणासोबत फोटो आहेत याचा विचार न करता कारवाई होईल. कारण बीडमध्ये जी अराजकता आहे ती चुकीची आहे. यांच्यासोबत काम करणारे जेवढे लोक आहेत त्यांच्यावर मकोका लावण्यात येईल. गुन्ह्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग असल्याचं निष्पन्न झाल्यास त्यांनाही संघटित गुन्ह्यामध्ये टाकलं जाईल. बीड जिल्ह्यामध्ये एक मोहीम हातात घेऊन सर्वांवर संघटित गुन्हेगारी अंतर्गत कारवाई होईल. IG level अधिकारी अंतर्गत SIT चौकशी केली जाईल. तसेच या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी केली जाईल. 3 ते 6 महिन्यात या प्रकरणाची चौकशी होईल अशी घोषणाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. एकूणच या सगळ्या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरकार कठोर कारवाई करणार असल्याचं सांगितलंय. पण दुसऱ्या बाजूला विरोधकांनी राज्यात कायदा सुव्यवस्था नसल्याचा आरोप करताना मंत्र्यांकडूनच आरोपींना अभय दिलं जात असल्याचा आरोप केला. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी नागपुरातच असल्याचा दावा केला. अंबादास दानवे म्हणाले की या हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड walmik karad आहे. तो एका मंत्र्याच्या जवळचा कार्यकर्ता आहे. मागील दिवस त्याचे नागपूरमध्ये वास्तव्य असताना पोलीस त्याला पकडू का शकले नाहीत असा सवाल करत आरोपींना राजकीय आश्रय देणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी दानवे यांनी केली. दरम्यान अंबादास दानवे यांच्या वक्तव्यानंतर पोलिसांनी त्या नागपूरमधील त्या ठिकाणाचा देखील शोध घेण्याचा प्रयत्न केल्याचं बोललं जात आहे. मंडळी, शरद पवार गटाचे नेते उत्तम जानकर यांनी देखील walmik karad यांच्यावर गंभीर आरोप केले. बीड जिल्ह्यामध्ये अफगाणिस्तानमधील कंधारपेक्षाही वाईट परिस्थिती आहे. बीड येथील राजकीय नेत्यांनी काही गुंडांना हाताशी धरून मोठी दहशत पसरवली आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या देखील याच राजकीय गुंडांकडून करण्यात आली आहे. बीड जिल्ह्यातील walmik karad नावाच्या व्यक्तीने 32 खून केले आहेत. इतकी या माणसाची प्रचंड दहशत आहे. हा walmik karad मंत्री धनंजय मुंडे यांचा कार्यकर्ता आहे असा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार उत्तम जानकर यांनी केला आहे. walmik karad यांच्या सांगण्यावरून बीड जिल्ह्यामध्ये सुमारे 3200 लोकांवर खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. अनेक IAS अधिकारी walmik karad यांच्या घरासमोर दरबार भरवतात. इतकी मोठी प्रचंड दहशत या वाल्मिक कराडची आहे. त्याला मंत्री धनंजय मुंडे यांचे राजकीय पाठबळ आहे. त्यामुळे walmik karad याची दहशत वाढत गेली आहे असंही जानकर यांनी सांगितलं. walmik karad याची दहशत ही काय अलीकडची नाही. देवेंद्र फडणवीस मागील 7 वर्षांपासून सत्तेत आहेत. ते स्वतः गृहमंत्री आहेत. त्यांच्याच काळात बीड जिल्ह्यात या लोकांची दहशत सुरू आहे. अशा लोकांविरोधात आम्ही रस्त्यावर उतरून विरोध करू असा इशाराही आमदार उत्तम जानकर यांनी दिलाय. पण एकूणच walmik karad यांच्यानंतर ह्या प्रकरणामुळे धनंजय मुंडे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. या सगळ्या प्रकरणावर मंत्री धनंजय मुंडे यांना विचारला असता त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
माझ्या सहकार्याच्या संबंधात चर्चा सुरू होती, त्यावर उत्तर मुख्यमंत्री देणार होते. त्यामुळे प्रथा परंपरेनुसार मी सदनात उपस्थित राहिलो नाही. मी उपस्थित राहिलो असतो तर त्यांना उत्तर देताना अडचण आली असती. त्यामुळे एकदाच दूध का दूध पाणी का पाणी होऊन जावं म्हणून मी सभागृहात हजर नव्हतो, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. याशिवाय अतिशय निर्घृण हत्या संतोष देशमुखांची झाली. या हत्येचं समर्थन कोणीच करू शकत नाही. आता सर्वच आरोपींना अटक झाली आहे. या प्रकरणी आमच्या सर्वांच्या तीव्र भावना होत्या. आता SIT नेमली आहे, त्यामुळे या प्रकरणाचा शेवटपर्यंत तपास होणार आहे. आदल्या दिवशी गुन्हेगार आणि संतोष देशमुख यांचा भाऊ आणि पोलीस ऑफिसर्स यांचा चहा पितानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे, त्याचीही चौकशी होणार आहे असं धनंजय मुंडे म्हणाले आहेत. माझ्या नावाशी आरोप जोडणं असे प्रकार सदनात अनेकदा घडले आहेत. विरोधी पक्षनेत्याने काय बोलावं हे मी सांगू शकणार नाही, पण अंबादास दानवे यांनी वाल्मिक कराड कुठे आहेत हे सांगितलं असतं तर त्यालाही अटक केली असते, असंही पुढे ते म्हणाले. पण एकूणच विरोधकांकडून देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडला मंत्री धनंजय मुंडे वाचवत असल्याचा आरोप करण्यात येतोय. वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे खास आहेत. ही गोष्ट धनंजय मुंडे यांनी टाळली नसली तरी आगामी काळासाठी धनंजय मुंडे यांच्यासाठी हे डॅमेज मानलं जात आहे. त्याची कारणं पण तशी आहेत. मंडळी, वाल्मिक कराड यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पान हलत नाही असं मागे पंकजा मुंडे म्हणाल्या होत्या. हे अगदीच खरं असं बीडचे स्थानिक सांगतात. धनंजय मुंडे यांच्या अनुपस्थितीत वाल्मिक कराड सगळी सूत्र चालवतात असं त्यांच्याबद्दल बोललं जात आहे. त्यामुळे वाल्मिक कराड शरण येणं किंवा आरोपी म्हणून समोर येणं हे धनंजय मुंडे यांच्या प्रतिमेला धक्का देणार असेल. शिवाय आगामी पालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीने देखील मारक ठरणार आहे. त्याबरोबरच वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचं निवडणुकांचं संपूर्ण नियोजन बघतात. त्यामुळे वाल्मिक कराड यांना अटक झाली तर त्यांना त्यांचा एक हात गेल्यासारखंच वाटेल असं स्थानिक लोक सांगतायत. शिवाय या प्रकरणामुळे धनंजय मुंडे यांना मंत्रिपद मिळू नये म्हणून त्यांच्या विरोधात लॉबिंग करण्यात आलं होतं अशी चर्चा आहे. पण मग का जर हे प्रकरण असंच पुढे पेटलं तर भविष्यात धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद देखील धोक्यात येऊ शकतं असं बोललं जात आहे. तर बघा, अशा प्रकारे भविष्यात धनंजय मुंडे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. पण तुम्हाला काय वाटतं, वाल्मिक कराड शरण येईल का? आला तर त्याचे काय परिणाम होतील? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.